नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बराच असा मी पसारा काढून ठेवलेला आहे, सर्व चाललंय आवरायचं. रुद्राची काही पुस्तकं, घरातलं कागदपत्रे जरा लागली होती, तर बघूया व्यवस्थित सर्व ठेवूया. आता पसारा लय असते, डॉक्युमेंटचं व्यवस्थित ठेवले नाही तर खूप पसारा होतं. तर चाललंय व्यवस्थित डॉक्युमेंट वगैरे सर्व व्यवस्थित ठेवायचं. तर हा प्रश्न पडलेला काय ब्लॉग करायचं, तर बघूया काहीतरी करायचं ब्लॉग. त्यात सर्व रुद्राची पुस्तकच आहेत. आणि माझे ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की सर्वांनी सपोर्ट करा. एवढं काय आम्हाला जमत नाही तरी आम्ही ट्राय करतो बरं का. सर्व डॉक्युमेंट. तर तुम्हाला माझे ब्लॉग वगैरे आवडत असतील तर नक्की सर्वांनी सपोर्ट करा. आणि रुद्रचं आहे जन्माचे रुद्राचं पुस्तक, रुद्राची फाईल पण मिळते, ते ठेवलेली मी. हे एक्सर आहे बहुतेक, दाजींचे एक्सर आहे, दाजींचे. ज्यावेळेस इथून हात फ्रॅक्चर झाला होता ना त्यावेळेस. त्याला मी किती दिवस शोधत होती. काही गोष्टी अशा असतात ना आपल्या जवळ असतात पण त्या आपल्याला टायमालाच भेटत नाही, कडक झाले की ते ठीक आहे, तर कामाला उपयोग होईल याचा, चांगलं आहे त्यामध्ये. बाबा फोटो कसे पण ठेवलेले असतात, हे बघा आईचा फोटो माझा, तर आठवण म्हणून हे माझे आई पप्पा आहेत बरं का. तर ते घरात काढून ठेवलेलं, तर मला नाही मला आठवण, कारण का मला जायलाच भेटत नाही. ही माझी आई आणि हे माझे पप्पा आहेत. तर बघा मी कोणासारखं दिसते, पप्पांसारखं दिसते का? आईसारखी वाटते मला. तर काही नाही, जायला होत नाही, आठवण तर येतं, ठीक आहे. फोटो ठेवलाय मी सर्व त्यांचे.
त्यात पण डॉक्युमेंटच आहेत. सगळं व्यवस्थित लावलं ना की व्यवस्थित राहते सर्व, नाहीतर मग ते लई पसार होतं मनात आणि घरात. पसारा नसावा आहे की नाही. तर आमचे फोटो पण भेटलेत. रुद्र, रुद्र लय लहान आहे. आणि तुम्हाला दाखवते, संपलेत सगळे डॉक्युमेंट. तर आमचे फोटो, तर काही आठवणी. खूप फोटो आहेत. तर फर्स्ट फोटो माझ्या लग्नाच्या बघा, इथं लिहिलं आहे 16/1/2017, 2017चा माझा फोटो. तर ह्या माझ्या मैत्रिणी आहेत, तर दिसतात का? तर ही मी आहे, ही सुजाता आणि ही पूनम. अशा मी बेस्ट फ्रेंड होतो, म्हणजे लहानपणापासून. तर ते फोटो आठवण म्हणून. तर अशी दिसायची मी 2017. आणि ही माझी मैत्रीण, ही पण हिची मैत्री म्हणजे विशासोबत मैत्री झाली जेव्हा हॉस्टेलला गेली तेव्हा. हे 24 मार्च 2017, 24 मार्च 2017. आणि हा जानेवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा. एन्जॉय फुल होतं. आणि हे दहावीमध्ये असताना मी अशी होती बघा, दहावीचा फोटो. जाड होती, भरपूर वजन होतं माझं आणि एवढे काय मी अशी राहायची नाही, सिंपल एकदम राहायची. आणि हा कोण आहे बघा, रुद्र आहे, रुद्र. डेट आहे 12/31/2020, 2020 डेट आहे. लई भारी होता, नुकताच चालायला शिकलेला रुद्र, आत्ता लई दमवते. आणि हा आमचा फोटो, त्यावेळेस मी अशी होते बघा. खूप सिंपल राहायची मी, खूप सिंपल. ज्यावेळेस यूट्यूबमध्ये आले ना तिथून मग तर ह्या आम्ही 12वीपर्यंत एकत्रच होतो दोघी पण, तिघी पण. त्याच्यानंतर मग पहिले माझं लग्न झाला, मग सुजाताचा, मग पूनमचा, असे तिघी लाईनमध्ये आलो. आणि विशा, ही विशा, आम्ही मुंबईला गेलो होतो गेट ऑफ इंडियाला फिरायला. हा ताज हॉटेल आहे, माहितीच असतं सर्वांना. तर गेले ते दिवस आणि राहिल्या त्या फक्त आठवणी, असं आहे ते. कसे वाटले फोटो आमचे, माझे जुने फोटो? तर नाही, कधी असं डॉक्युमेंट वगैरे काढायला काही गेली ना तर फोटो पहिले येतात पुढं, कारण का आठवण असते ती आणि ती साठवण करून ठेवली मी. घरी होती त्यावेळेस असे ड्रेस वगैरेच घालायचे. जेव्हा मी मुंबईला गेली त्यावेळेस म्हणजे जीन्स वगैरे घालायला लागले. तर इकडली मी आहे आणि इकडली आमची विशा. तर फरक असते, जसं आपण जिथं जातो तिथं आपल्या बोलतात ना डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट करायला लागते, म्हणजे काहीतरी वेगळाच आहे तरी शब्द, पण ठीक आहे. गेले दिवस, राहिल्या त्या फक्त आठवणी, असं आहे ते आमचं. तर खूप एन्जॉय केले आम्ही, खूप लय मस्ती केली, लय म्हणजे लय. आमच्यासारखी मस्ती कोणी केली नसेल, एवढी मस्ती केली, एन्जॉय केला. वाईट क्षणसुद्धा वाट्याला आले, मित्रमैत्रिणी असताना वाईट क्षणसुद्धा आले. आणि पण माझ्या बाबतीत मैत्री मला कायम धोक्यात आणते असं आहे. म्हणजे हां, सपोर्ट पण आहे, पण क्वचित असं मागून वार केल्याचा अनुभव खूप आहे. पण ठीक आहे, दिवस येतात जातात, राहतात त्या फक्त आठवणी. तर छान सपोर्टिंग आहेत सर्व. आत्ता लग्न झाले सगळ्यांची, विशा, सुजाता, पूनम, माझी ममता दुसरी मैत्रीण आहे. तर खूप छान स्वभाव आणि सपोर्टिंग पण खूप आहेत. कधी भेटलो तर खूप एन्जॉय असतं आमची. तर ज्यावेळेस वाईट ह्याच्यात होती त्यावेळेस सपोर्ट पण करणारे ह्याच होत्या. आणि टेन्शन घेऊ नको, आम्ही आहोत ना, एवढा ज्यावेळेस स्थिर असतं ना, बाकी सर्व आली ती काय आली आणि मतलबी, सर्व आली ती मतलबी. तर नाही, सर्वांना लक्षात ठेवले मी कोण कसा वागला. त्यामुळे मैत्री असावी पण चांगली असावी, घातकी नसावी, एवढंच सांगेन. तर ह्यांच्याबद्दल तर अनुभव माझा खूप छान आहे आणि सपोर्टिंग आहेत. आता जो तो ज्याच्या त्याच्या संसारात लागला आहे, त्यामुळे जास्त मैत्रीमध्ये आमचं बोलणं वगैरे होत नाही. पण हां, गेल्यानंतर, घरी गेल्यानंतर फुल एन्जॉय असतो, कारण का जवळच राहतात ते आपण, मग गणपतीत कसे एकत्र येतात ना सर्वजण माहेरी, त्यामुळे फुल एन्जॉय असतं. आणि आमच्याकडे कोकणामध्ये गणपती सण हा खरंच मोठा असतो खूप. तर कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा. तर खरंच इमोशनल पण होते मी, कारण का आठवणी ते दिवस परत, म्हणजे ते दिवस किती आपण बोललो ना तरी परत येत नसतात, फक्त आठवणी राहतात. तर खरंच छान वाटतं. प्रत्येकाच्या आयुष्यात आधी असतातच मित्रमैत्रीण, फक्त लग्न झाल्यावर विषय जरा गोल होतं, कारण का टाईमच भेटत नाही असं होते. तर कसा वाटला ब्लॉग हा नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका आणि भेटू आता लवकरच पुढल्या ब्लॉगमध्ये. तर कशा वाटल्या माझ्या आठवणी साठवणी? चला, गेले ते दिवस, राहिल्या त्या फक्त आठवणी. यारो दोस्ती बड़ी ही हसीन है, ये ना हो तो क्या फिर बोलो ये जिंदगी है. कोई तो दिलबर हो यार, जिसको तुमसे हो प्यार, कोई तो दिलबर हो यार. गम की खुशी तो साया बने मेरा वो दोस्त, नाचे भी तो मेरी खुशी में. अरे यारो दोस्ती बड़ी ही हसीन है.